आणि यानंतर जरांगेंच्या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट. गेल्या वेळचं जरांगे पाटलांचं आंदोलन आणि यावेळचं आंदोलन यामध्ये एक महत्त्वाचा फरक आहे, कारण एक मोठा चेहरा यामध्ये मिसिंग आहे. गेल्या वेळी जेव्हा आंदोलन झालेलं होतं तेव्हा सर्व ताकदीनिशी आणि मोठ्या पाठबळासह एक विरोध आपल्याला पाहायला मिळालेला होता आणि तो म्हणजे होता Chhagan Bhujbal यांचा. गेल्या वेळचं आंदोलन आणि यावेळचं आंदोलन हाच त्यातला एक महत्त्वाचा फरक आहे. गेल्या वेळी Chhagan Bhujbal यांनी जोरदार सडकून टीका केलेली होती, विरोध दर्शवलेला होता. यावेळी मात्र तसं चित्र आपल्याला पाहायला मिळत नाहीये. जरी जरांगे पाटलांसंदर्भातला त्यांना प्रश्न विचारण्यात आला तरी सुद्धा ते बोलणं टाळत आहेत. नेमकी काय कारणं आहेत जाणून घेऊयात.
त्या टाकीवरून त्या गाढवाला खाली कसं काढायचं याची चर्चा त्या पोरांमध्ये सुरू आहे. ते काका म्हणाले त्याला खाली कसं काढायचं ते आम्ही पण नंतर बघू, पण त्याला एवढ्या उंचीवर घेऊन गेलं कोण?
2 वर्षांपूर्वी ओबीसी एल्गार मेळाव्यात भुजबळांनी ही गाढवाची गोष्ट सांगितली होती. भुजबळांच्या त्यावेळी निशाण्यावर होते जरांगे पाटील. 2023मध्ये जरांगेंचं आंदोलन पेटलं. त्यावेळी जरांगेंशी नडले, भिडले आणि लढले ते फक्त भुजबळ आणि भुजबळ. त्यावेळी 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका तोंडावर होत्या. ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही असा जरांगेंचा पवित्रा होता. तर ओबीसीतून आरक्षण घेऊनच दाखवा असं भुजबळांचं आव्हान होतं. जरांगे आणि भुजबळांमध्ये जबरदस्त सामना रंगला.
ते काय राष्ट्रपती आहे काय? काय को गया हमारे गांव में? घर में झोपने का ना, गपचिप झोपने का, डोके को तान दे रहा है उगाच के उगाच.
आता जरांगे मराठा आरक्षणासाठी पुन्हा इरेला पेटले. जरांगेंच्या निशाण्यावर पुन्हा एकदा भुजबळ आहेत. जरांगे म्हणतात, आमचं भांडण येवल्यावाल्यांशी आहे.
म्हातारपण आहे ना, म्हातारपण नीट जगावं माणसानं, इमानदारीनं सांगावं, जाती तेढ निर्माण नाही करावं. आपल्या लेकराला मिळालं तसं गरिबाच्या नोंदी निघाल्या तर दिलं पाहिजे असं म्हणावं. तो तो शायऱ्या म्हणायला लागला, मोठा एवढ ज्येष्ठ देऊ काय करून काय काय करिंगे ना आम फाडिंगे काही शिरे हाणायला लागला, कुंकून आला आणि काही पण असं नसतं ना, नुसता पक्ष मोड्या आहे देऊ.
कोणता पक्ष?
भुजबळ मात्र जरांगेंना उत्तर देण्याच्या मूडमध्ये नाहीत. जरांगेंचे सगळे चेंडू भुजबळ खेळण्याऐवजी सोडून देत आहेत.
मी तुम्हाला सांगितलं ना, अशा काही लहान गोष्टीची चर्चा बाप्पाकडे आपण करत नाही. ते आता आणि ते आदरणीय कोर्ट आणि पोलीस ते सरकार पाहून घेईल काय असेल ते.
ज्याची तशी संस्कृती तसे तो शब्द वापरणार, त्याला तुमचा आमचा नाविलाज आहे.
भुजबळांना भुंगारे म्हणावा.
मी सांगितलं ना, ज्याची जशी संस्कृती तसे त्यांचे बोल असतात. अहो सगळे त्यांनी 10% तुम्हाला आरक्षण आम्ही सगळ्यांनी दिलं त्यांना.
जरांगे मुंबईकडे निघालेले असताना त्यांना विरोधी पक्षातल्या आमदारांचं समर्थन आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बीडचे आमदार संदीप क्षीरसागर जरांगेंच्या मुंबईकडे येणाऱ्या रॅलीत सहभागी झालेत. बीडचे खासदार बजरंग सोनावणेंचाही जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा आहे. ठाकरे गटाचे परभणीचे खासदार संजय जाधव यांनीही जरांगेंच्या आंदोलनाला समर्थन दिलंय. विरोधी पक्षांमधल्या या लोकप्रतिनिधींकडून जरांगेंना पाठिंबा मिळालाय. विशेष म्हणजे सहकार मंत्री आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते बाबासाहेब पाटील यांच्या मुलानं सुद्धा जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. Facebook वर पोस्ट करत सूरज पाटलांनी जरांगेंना जाहीर समर्थन दिलंय. बाबासाहेब पाटील यांचा मुलगा सूरज पाटील यांनी जरांगेंचा व्हिडिओ आणि बॅनर पोस्ट करत चलो मुंबईचा नारा दिलाय. पण जरांगेंच्या आताच्या आंदोलनाला विरोध करतायत ते ओबीसी नेते लक्ष्मण हाके, वकील गुणरत्न सदावर्ते आणि काही प्रमाणात प्रकाश आंबेडकर. गरीब मराठ्यांना मूर्ख बनवू नका असं म्हणत प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंवर टीका केली आहे. मनोज जरांगे पाटील, तुम्ही मराठ्यांच्या आरक्षणासाठी सरकारविरुद्ध लढता आहात, पण सरकारमध्ये कोण आहे? आताच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार, राधाकृष्ण विखे पाटील, अशोक चव्हाण आणि नारायण राणेंसारखे प्रस्थापित मराठा आहेत. 2.5 वर्षांपूर्वी महाविकास आघाडीचं सरकार असताना सत्तेत सर्व प्रस्थापित मराठा होते. शरद पवार, अजित पवार, पृथ्वीराज चव्हाण, जयंत पाटील आणि बाळासाहेब थोरात हे सर्व प्रस्थापित मराठा नेते सत्तेत होते. तुम्ही सुद्धा निवडणुकीत या श्रीमंत मराठ्यांचा प्रचार केला आणि त्यांना मतदान केलं. तुम्ही गरीब मराठ्यांसाठी आंदोलन करता आहात, पण गरीब मराठ्यांना वंचित ठेवणाऱ्या श्रीमंत मराठ्यांना तुम्ही पाठिंबा देत आहात. गरीब मराठ्यांना मूर्ख बनवू नका. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत तुम्ही श्रीमंत मराठ्यांना पाठिंबा दिला होता. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पुन्हा तुम्ही तीच भूमिका घ्याल आणि गरीब मराठ्यांना मूर्ख बनवाल का, असं ट्विट प्रकाश आंबेडकरांनी केलंय. गेल्यावेळी जरांगेंच्या विरोधात भुजबळांसारखा अनुभवी खेळाडू भिडला होता. भुजबळ जरांगेंना भिडल्यामुळे जरांगेंचं आंदोलनही अधिक धारदार झालं होतं. ओबीसींचे भुजबळ आणि मराठ्यांचे जरांगे असा हा सामना रंगला होता. आता मात्र जरांगेंना तगडा विरोधक उरला नाहीये, त्यामुळे जरांगेंच्या आंदोलनाची धारही बोथट होते का असा प्रश्न आहे.
भुजबळांनी गेल्यावेळी जरांगेंना अंगावर घेत फडणवीसांचंही समर्थन केलं होतं. आता मात्र भुजबळांनी मैदान सोडलंय. जेव्हा तुल्यबळ खेळाडू मैदानात असतो त्यावेळी सामना चांगला रंगतो आणि हा सामना पाहणाऱ्यांचीही संख्या वाढते. आता मात्र जरांगे एकटेच मैदानात आहेत. विरोधक तितकेसे दमदार नाहीत आणि सरकार जरांगेंना जास्त भाव देण्याच्या मूडमध्ये नाही असंच सध्याचं चित्र आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.